नमस्कार भावांनो, आज मस्तपैकी बघा रविवारचा बेत आहे बघा, श्रावण संपला आणि आज मस्तपैकी देशी कोंबड्याचा बेत आहे. तर तुम्हाला दाखवतो बघा सगळं. आणि ही घरच्या घरी केलंय, इकत आणलं नाही काय नाही. देशी कोंबडा इकत आणला होता, मटणच आणलं नाही मार्केटने इकत. श्रावण संपलाय म्हणला पहिला बेत श्रावणचा. बघा हे असं दाखवावं लागतंय बघा, जबरदस्त कसं आहे, एक नंबर दणका चालू झालाय बघा. लगा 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 मित्रांनो, अरे नाद करायचं नाही मित्रांनो. निलेश भाऊच्या हातची मस्त पैकी भाजी खायला या. आज पूनम ताईला बघा मी भाजी करून घालणार आहे. एकाच भाव आहे, मी आहे. आणि तुम्हाला सांगतो, पूनम म्हणली तुमच्या हातचीच मला खायची आहे, खायची आहे तर करतो म्हणलं. पाणी ठेवलं बघा आता गरम खायला, लगेचच याला आजार येतोय बघा. आता मस्तपैकी वापरले हळद मीठ लावून तेल लावून. आता पाणी जरा गरम झालं का आत मिसळायचं, मग राठा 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 शिजतंय, लागत नाही खाली. पाणी नॉर्मल टाकलं, एक तांब्याभर पाण्यात आता शिजवायचं, थोडं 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 गरम करत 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 टाकायचं, मग मसाला टाकायचा आणि मग शेवट आपला गावठी पण मसाला, काळा मसाला, काळ्या मसाल्यातला देशी कोंबडा. आज रविवार, वार रविवार ध्यानात ठेवा. आणि कधी पण यायचं निलेश भाऊच्या घरी खायला, देशी एकदम. बघा पाणी कसं बघा, आणखी दाव ग जरा जवळ बघा पाणी बघितलं वापर लगेचच इथं हात्यार बघितलं कसं टाकले खाली बघा, मोठं लाट नुसतं एकच ना आणला लगेच बाबा जळान बिळान असं लावून सगळं टाईट मध्ये आहे बघा. काटा लगेच मोडला बघा बघा लगेच पाणी असतं. तुम्हाला सांगतो हात सुद्धा घालू देना, वाफा वाफा निघायला लागल्या. आता यात थोडं थोडं एवढं आग वाट ओकेच मध्ये बघा. आता हे पाणी टाकलं, मिक्स करतो. आता यात निवांत शिजत बसते. लागायची आधी काळजी घेतली पाहिजे हो. आता काहीही टेन्शन नाही. आता ह्यात निवांत शिजते बघा. एकाच आपलं मोठं दाट चिरलंय. एकाच काय मग ओके मध्ये आहे ना, एकाच बघा सगळं म्हणजे सगळं त्याचं व्यवस्थित करून द्यायला गडी नियोजन करून द्यायला असतोय.
काय नाही बघ, एकदम टाकाटक.
शिजवायचं आपल्याकडे आहे आणि त्याला माहित आहे. एकाचला इचरा, एकाच राव भाजी कशी असते?
बोल. एक नंबर क्वालिटी, एक नंबर.
हा हॉटेलपेक्षा भारी आहे का कशी आहे सांग?
लय लय भारी, हॉटेल पर भारी लागते, नाद नाही.
नाद करायचं नाही ना? हा एकदा खाचाल मित्रांनो तर निलेश भाऊची कायमस्वरूपी तुम्ही आठवण करत जाणार. फक्त एकदा खावा, लय नाद खोळा. पण त्याला असं मनसोक्त लागतं बरं का संध्याकाळचं निवांत. आणि ही कोंबडा आता बेत आमचा, तुम्हाला सांगतो काय पदरचे निलेश भाऊचे आम्ही वर्गणी काढून काढत असतो या. एकाच भाऊ कोण 200, माझ्या कोण 200, असं करत तुम्हाला सांगतो आम्ही नियोजन आनंद घेत असतोय. आता श्रावण संपला, आता इथनं पुढं आता आता आजच्या दिवसच करायचं तुम्हाला सांगतो, पुन्हा नाही. गणपती उठलं का पुन्हा गठन गणपती एवढं संपलं का पुन्हा अजून राडा चालू. खाऊन पिऊन काय निवांत असेल ते असेल, टेन्शन घ्यायचं नाही. जाळी जरा काय रे, लाकूड टाकले खांब्या मोठला दणक्या दणक्या नसता. हे असलं बारीक चिरीक लावलं का मग जरा जाळ बघा एक नंबर बसतोय. इकडं हे बारीक जळान यातलं जरा मोडून टाकतोय कडकडन. म्हणजे आता पाणी टाकलंय, आता त्याला गरज आहे, जाळाची गरज आहे. कसं मग कसं जुळतंय का नाही नियोजन?
एक नंबर जुळायला पाहिजे. आश्चर्य कसलं आहे ते, एक नंबर क्वालिटी.
<laughs> क्वालिटी आयला. आपण जर हॉटेल टाकलं तर बाहेरचा भैया बिया लावत नसतो आपण. ओनली वन फक्त पट्ट्याच्या हातच मटण खायचा. आणि लवकरच दणका देतोय, जरा एक वर्षभर थांबा जरा, होऊ द्या सगळ्यांचा कालवा जरा, तोपर्यंत शांत होत्या, पुन्हा आपला कालवा करायचा. आपण तसलं शिगडीहून बिगडीव करणार नाही, पुन्हा डायरेक्ट टेम्पो जळानं उतरायचं, चुलीवरच दणका द्यायचा. बाजरीची भाकर, देशी कोंबड, सगळं देशी.
आज ही वारं घोटाळते त्यामुळे तरी आम्ही हो काही पत्र लावले, हो काही खाली दाखवा. पत्र टायर सगळं लावले बघा आडवं, तरी पण वारं घोटाळते बघा.
करशा.
लय धुरी तू इकडं अफाट घरात साईडला झालेलंच बरं. इकडं असं वातावरण मस्त वाटतंय बघा आमच्याकडं. तुमच्याकडे आहे का असं वातावरण? संध्याकाळ जाताच बघा 8, 8, 7, 7 वाजले, ते 7:30, 7, 7:30 वाजले बघा. 7:30 वाजले तर तुम्हाला सांगतो की नजारा आहे बघा संध्याकाळचा. इकडं मर्क्युरी टाकली आहे त्यामुळं एकदम ओके फ्रेश मध्ये दिसतंय या. अंकिता, करायचा का बेत जोरात?
हा.
हा अंकिता जर आमची निचवाला बघा खात नाही. रसा तर खाणार ना? नाही.
भूक नाही मला.
बघ नाही, अंकिता बघा खातच नाही. आता एकाच मीन पूनम दणका आका एक हाय, अक्का जागी आहे आमची, घरात बसली मोबाईल बघत.
गुड आणू.
आणू हाय आज आण काय लिंबू टिंबू ह्याच्यातला एक घास त्याच्यातला एक घास खाऊन झालं त्याच. एकाच फिर म्हणला श्रावण संपला दिव्या दणका का नाही एकाच.
होय.
मग लगेचच नियोजन केलं. शेजारच्या वस्तीवर तुम्हाला सांगतो कोंबडा होता का, लगेचच तुम्हाला सांगतो कर करीत 600 रुपये दिलं, कर करीत 600 रुपये दिलं, घेऊन आलो. आलं का एकाच राहून लगेचच कार्यक्रम केला. तो का त्या साईडला तसंच कार्यक्रम गेलाय दिसतंय बघा इथनं <laughs> एकदम ओके मध्ये. आता जरा जरा वार वार शांत आलं का बघ, जाळ निभार लागतोय.
चौकर लागते जरा.
हं. वार असलं का मग काय खरं नाही.
गोठा.
तर मित्रांनो बघा बघा शिजत आलं बरं का. जाळ बीळ सगळा बाहेर काढला. आता आरावर नुसतं धुपू दिलंय बघा. टोटल जाळ लाकड साईडला काढली, इकडे इजवली बघा लोकड साईडला काढून. बघा हे एकदम असं कसा आलाय. ह्यात मसाला पुडी सुद्धा टाकली ना. ह्यात एकाच रावला बघा गोट घ्यायला काढलंय साईडला हलवून हलवून. तर बघा हे कसा आहे कट.
मसाला पुडी सुद्धा नाही वापरली.
हे अजिबात मसाला होती का मसाला पुडी?
हे अजिबात नाही.
मटन मसाला पुडी सुद्धा ह्यात वापरली नाही.
काय सुद्धा नाही.
तरी सुद्धा कट. ह्यात नुसतं तुम्हाला सांगतो खोबरं टाकलंय, लसूण लसूण थोडा, जिरं एवढंच टाकले ना आपला मसाला, तरी असं जबरदस्त बनलंय.
आणि जिरं थोडं. एक नंबर झाले.
<laughs> नादच करायची नाही हा. आता हे तुम्हाला सांगतो थोड्या वेळ 5 मिनिटं धुपू दिलं चांगलं असं आर. आता हाय थोड्या वेळ चांगलं हे केलं का आरावर थोड्या वेळ शिजू द्यायचं. एकदम जबरदस्त कट बघा, सायगत कट येतोय नुसता. बघा तुम्ही थोड्याच वेळात तुम्हाला दावतो मी सायगत कट येतोय का नाही. लय म्हणजे कडेकडेन तुम्हाला दिसतोयच बघा कसा आलाय कट. कायच यात तरी पुडी नाही, मटन मसाला पुडी नाही, काय नाही. फक्त आपला गावठी पूनम मसाला, खोबरं आणि लसूण आणि जिरं एवढंच, बाकी काही नाही.
जिरं.
तर फायनली बघा मित्रांनो, विकासरावनं पातेलं उतरलं. आता आम्ही आता घराकडे घेऊन जातोय. तर हो का, मटन मसाला पुडी सुद्धा ह्यात मिसळली नाही, तरी सुद्धा कसा आहे, लाल भडक आहे ना का नाही कट, ह्याला म्हणते ते गावठी पूनम मसाला. ऑर्डर करायचा असेल तर लवकरात लवकर 7498975195 या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअपला हाय टाकायचं आणि मसाला पाहिजे दादा म्हणायचं, सगळं डिटेल्स मिळून जातील. कसा आहे विकासराव?
एक नंबर आहे.
नादच करायचं नाही हा?
नाद नाही करायला.